नमस्कार मंडळी, ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं वयाच्या 69व्या वर्षी अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमी या ठिकाणी सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार होणार आहेत. ज्येष्ठ अभिनेत्रीच्या निधनानंतर अवघे मनोरंजन विश्व शोकसागरात बुडले आहे. सध्या ज्योती चांदेकर ठरलं तर मग मालिकेमध्ये पूर्णाजी ही भूमिका साकारत होत्या. जवळपास 2.5-3 वर्ष त्या ही भूमिका साकारत होत्या. या मालिकेच्या चाहत्यासाठी तर त्या लाडकी पूर्णाजीच झालेल्या. शिवाय मालिकेतील कलाकारांचाही आजीवर विशेष जीव होता. ज्योती यांच्या निधनानंतर या कलाकारांनी पोस्ट शेअर करत दुःख व्यक्त केले. ठरलं तर मग मधील कलाकार म्हणजे जुई गडकरी, अमित भानुशाली, प्रियंका तोंडलकर यांनी ज्योती यांच्या निधनानंतर शेअर केलेल्या सोशल मीडिया पोस्टमधून दुःख व्यक्त केले. अलीकडे ज्योती यांनी मालिकेचा महासंगम स्पेशल एपिसोड शूट केला. त्यामध्ये हसत खेळत वावरणाऱ्या पूर्णाजीचा तो अखेरचा एपिसोड असेल असं कोणाच्या ध्यानीमनीही नव्हते. मालिकेत पूर्णाजीच्या सुनेची म्हणजेच कल्पना हिची भूमिका साकारणाऱ्या प्राजक्ता दिघे यांनी फोटो शेअर करत लिहिले, अजूनही विश्वास बसत नाही ज्योतिताई की तू आता आमच्यासोबत नाहीयेस. तुझी बातमी ऐकली आणि क्षणभर सगळं थांबल्यासारखं वाटलं. डोळ्यासमोर केवळ तुझा हसरा चेहरा, तुझं मनमिळाऊ आणि आपण एकत्र घालवलेले ते सुंदर क्षण फिरत राहिले. तुझ्यासोबत घालवलेला प्रत्येक दिवस, प्रत्येक आठवण आता हृदयात कोरल्यासारखी राहून गेलीय. असं वाटतंय की कालच तर आपण एकत्र होतो, हसत होतो, बोलत होतो आणि आज तू इतक्या लांब गेलीस की परत कधीच भेट होणार नाही. तुझी कमतरता सतत जाणवत राहील, पण तू आमच्या आठवणीत कायम जिवंत राहशील. तुझ्या आत्म्यास शांती लाभो. तर ठरलं तर मगची कुसुम म्हणजे अभिनेत्री दिशा दानडेने असे लिहिले, माझी हिरोईन ज्योतिताई, तुझ्या या वयातही काम करण्याच्या ताकदीला सलाम. माझं भाग्य तुझ्यासोबत ठरलं तर मगच्या निमित्तानं काम करता आलं. तुझ्यासारखी उत्तम कसलेली अभिनेत्री आता आमच्यात नाही याचं दुःख आहे.